uddhav thackeray संभाजीनगरमध्ये भाजपला धक्का देणार आहेत. भाजपचे 6 ते 8 नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह 6 ते 8 नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प मेळाव्यात त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल. राजू शिंदे यांच्यासह 6 ते 8 जण uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. भाजपसह अतुल सावे यांनाही मोठा धक्का बसला आहे. भाजपसह अतुल सावे यांनाही मोठा धक्का बसला आहे. तर uddhav thackeray संभाजीनगरमध्ये भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. भाजपचे 6 ते 8 नगरसेवक शिंदे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, uddhav thackeray भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. संभाजीनगरमधले जे 6 ते 8 जे नगरसेवक आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. नेमकं काय कारण आहे की त्यांनी ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे?
नक्कीच आपण जे राजू शिंदे यांना पाहू शकतो, हे उपमहापौर होते. गेले अनेक दशकं ते भाजप संभाजीनगरमध्ये कार्यरत आहेत. नगरसेवक देखील होते, अनेक वेळा निवडून आलेले आहेत. मात्र त्यावेळेस त्यांची इच्छा होती की पश्चिम मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्यात यावी भाजप, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. त्यामुळे ते युतीमध्ये असल्यामुळे हा मतदारसंघ जो आहे संजय शिरसाट यांच्याकडे होता आणि याच मतदारसंघामधून त्यांना निवडणूक लढवायची अशा देखील चर्चा आहेत. त्यामुळे अजून देखील त्यांच्याकडून.
नक्कीच सचिन, तर आता ठाकरे जो भाजपला धक्का देणार आहेत त्यामधून आता भाजप नेमकी काय पक्षासोबत चर्चा करते याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.